आपल्या चंद्र राशीनुसार दत्त उपासना व मंत्र तुम्ही जर या वर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा मेष राशी मंगळवारी दत्त दर्शन करणे दत्ताला तांबडे फुल व्हावे दत्तस्तुती रोज वाचावी ओम दत्तात्रया महा हा मंत्र रोज पाच माळ करणे वृषभ राशी शुक्रवारी दत्तदर्शन करणे दत्ताला तांबडे किंवा लाल फूल वाहणे दत्तबावनी स्तोत्र रोज वाचणे ओम द्राम दत्तात्रयाय महा हा मंत्र शुक्रवारी एक माळ किंवा मा तीन माळ करावा मिथून राशी दर बुधवारी दत्तदर्शन करावे दत्ताला जांभळे लालसर फूल व्हावे दत्त दत्तस्तर्वराज स्तोत्र रोज वाचावे दर बुधवारी खालील जप एक किंवा तीन माळ करणे ओम नमो भगवते दत्तात्रयाय नमो नम जप मंदिरात केला तर उत्तम कर्कराशी सोमवारी दत्तदर्शन करणे दत्ताला फूल वाहणे दत्त दवदशनाम स्तोत्र दर सोमवारी वाचणे द्राम हा मंत्र सोमवारी तीन माळ करणे सिंह राशी दर रविवारी दत्त दर्शन करावे दत्ताला लाल फूल वाहावे दत्त शतनाम स्तोत्र वाचावे दत्त गायत्री मंत्र दर रविवारी एक माळ करणे कन्या राशी दर बुधवारी दत्त दर्शन करणे दत्ताला जांभळट फूल वाहणे सद्गुरु स्तोत्र दर बुधवारी वाचणे तूळ राशी तर शुक्रवारी दत्ताचे दर्शन घ्यावे दत्ताला तांबडे फुल वाहणे किडा निवारक गुरु स्तोत्र दर शुक्रवारी वाचणे तर शुक्रवारी ओम महा हा जप तीन माळकरणे वृश्चिक राशी दर मंगळवारी दत्तदर्शन व दत्ताला लाल फुल वाहणे दत्तगुरु नमो नम हा जप तीन माळ करणे धनुराशी दर गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन दर्शन करणे दत्तगुरूंना पिवळे फुल वाहणे दर गुरुवारी गुरुचरित्र चौदावा अध्याय वाचणे व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जप तीन माळ करणे मकर राशी दर शनिवारी दत्तगुरूंचे दर्शन घेणे दत्ताला निळे फुल वाहणे बावन श्लोकी गुरुचरित्र दर शनिवारी वाचणे आणि ओम गुरवे नमहा हा जप तीन माळ करणे कुंभ राशी शनिवारी दत्तदर्शन करणे दत्ताला निळे फूल वाहणे अघोर स्तोत्र शनिवारी पठण करणे आणि श्री गुरुदेव दत्त हा जप तीन माळ करणे राशी दर गुरुवारी दत्त दर्शन करणे पिवळे फुल दत्ताला वाहणे ओम द्राम चिरंजीविनी नमहा तीन माळ करणे श्री गुरुदेव दत्त थ्रिगुणात्मकत्रैमूर्ती दत्त हा जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द अनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना जयदेव जयदेव जय श्री गुरुदत्ता आरती हलिव चिंता जयदेव जयदेव सभा एकदत्त अभाग्याशी कैसी कैलही मात पराई परत ते कैसा आहेत जन्म मरणाचा पुरला श्रीयंत देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओ ता हरली भव चिंता जय देव जयदेव दत्त येऊघा ढाकला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला जन्म मरणाचा फेरा चुकविला जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळी ता हरली जय देव जय देव दत्त दत्त ऐसे पोळवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरतीयो वाळी ता हरली भव चिंता जय देव जय देव अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा